आता आपण धन आणि ऋण संख्यांचा गुणाकार कसा करायचा त्याचा दुसरा भाग बघणार आहोत. आपण पहिल्या भागामध्ये हे नियम पाहिले की धन आणि धन संख्येचा गुणाकार केला की उत्तर धन येतं, एक ऋण आणि एक धन अशा संख्येचा गुणाकार केला की उत्तर ऋण येतं, आणि ऋण आणि ऋण अशा संख्यांचा गुणाकार केला की उत्तर धन येतं. आपण जेव्हा हे सगळे नियम पाहिले त्यावेळेला आपण नेहमी फक्त दोन संख्यांचा गुणाकार केला होता. या भागामध्ये आपण दोनहून जास्त संख्यांचा गुणाकार करणार आहोत. आपण आधी दोन संख्यांपासून सुरू करूया. ऋण 5 गुणिले ऋण 2, ऋण ऋण संख्यांचा गुणाकार आहे म्हणजे उत्तर धन येणार आहे. 5 दुने 10, उत्तर आलेलं आहे 10. आता आपण असं करूया की या दोन संख्यांच्या गुणाकाराला अजून एका तिसऱ्या संख्येने गुणूया. म्हणजे आपण असं करू, ऋण 5 गुणिले ऋण 2 गुणिले ऋण 3. यातल्या पहिल्या ज्या दोन संख्या आहेत ऋण 5 आणि ऋण 2 यांचा गुणाकार 10 येतो, आपण आत्ताच वरती केला आहे. म्हणजेच आता आपण काय करणार तर आपण 10ला ऋण 3नी गुणणार, बरोबर आहे. मी पहिल्या दोन संख्यांचा गुणाकार केला तो आला 10, 10ला मी गुणणार ऋण 3नी, मग 10 त्रिक 30, उत्तर 30 येतं आणि त्याला चिन्ह ऋण असणार आहे कारण एक धन आणि एक ऋण आहे. 10 धन आहे आणि 3 ऋण 3 हे ऋण आहे, म्हणून एक धन आणि एक ऋण अशा संख्येचा गुणाकार ऋण येतो, म्हणून आपलं उत्तर आलं ऋण 30. आता समजा मला चार संख्यांचा गुणाकार करायचा असेल, म्हणजे पहिल्या तीन संख्या मी तशाच ठेवल्या, ऋण 5 गुणिले ऋण 2 गुणिले ऋण 3, आणि या तिन्ही संख्यांना अजून एका चौथ्या संख्येने गुणलं ते म्हणजे ऋण 4. तर काय होईल? आता आपल्याला पहिल्या तीन संख्यांचा गुणाकार माहिती आहे. पहिल्या तीन संख्यांचा गुणाकार आपण मगाशी वरती केला होता, तो आहे ऋण 30. आता ऋण 30ला आपण कशाने गुणणार? ऋण 4नी. ऋण ऋण दोन ऋण संख्या आहेत म्हणजे उत्तर येणार धन, म्हणजे ऋण 30 गुणिले ऋण 4, 30 चौक 120, म्हणजे उत्तर आलं 120 धन 120. आता आपण पाच संख्यांचा गुणाकार करूया. वरच्या चारी तशाच आहेत, ऋण 5 गुणिले ऋण 2 गुणिले ऋण 3 गुणिले ऋण 4, आणि त्याला आपण गुणणार आहोत ऋण 1नी. मग पहिल्या चार संख्यांचा गुणाकार आपल्याला माहिती आहे काय आहे, 120 आहे. आता 120ला ऋण 1नी गुणलं की उत्तर काय येणार, 120 गुणिले 1 म्हणजे 120, आणि एक धन आणि एक ऋण संख्या आहे म्हणजे उत्तर येणार ऋण ऋण 120. आता जर तुम्ही या सगळ्या गुणाकारांच्या उत्तरांकडे पाहिलं तर आपली उत्तरं कशी आल्यात, 10 ऋण 30 120 ऋण 120, म्हणजे एकदा धन उत्तर येतं, एकदा ऋण येतंय, पुन्हा धन येतंय, पुन्हा ऋण येतंय.
मग या सगळ्या उत्तरांकडे बघून आपल्याला काही नियम सांगता येईल का? काही लक्षात येत आहे का? आता बघा, पहिल्या गुणाकारामध्ये 2 संख्यांचा गुणाकार होता, दुसऱ्या गुणाकारामध्ये 3 संख्यांचा होता, मग 4 संख्यांचा होता आणि सगळ्यात शेवटचा 5 संख्यांचा होता. सगळ्या संख्या या ऋणच संख्या आहेत. म्हणजे पहिल्यांदा मी 2 ऋणसंख्या घेतल्या, उत्तर धन आलं. 3 ऋणसंख्या घेतल्या, उत्तर ऋण आलं. 4 ऋणसंख्या घेतल्या, उत्तर धन आलं आणि 5 ऋणसंख्या घेतल्यावर उत्तर ऋण आलं. याचा अर्थ मी जेव्हाही सम ऋणसंख्या घेते, म्हणजे मी किती ऋणसंख्यांचा गुणाकार केला तो आकडा जेव्हा सम असतो, म्हणजे या बाबतीत 2 आणि 4, त्यावेळेला माझं उत्तर धन येतं. आणि मी किती ऋणसंख्यांचा गुणाकार केला, किती संख्या घेतल्या होत्या मी गुणायला, तो अंक जर विषम असेल तर माझं उत्तर येतं ऋण. म्हणजे आता आपल्याला काय करता येईल बघा ह्याच्या पुढे, की जेव्हा आपण ऋणसंख्यांचा गुणाकार करतो त्यावेळेला त्या गुणाकारामध्ये किती संख्या आहेत ते मोजायचं. त्या ज्याही किती त्या संख्या असतील तो अंक जर सम असेल तर आपलं उत्तर धन येणार आहे आणि विषम असेल तर आपलं उत्तर ऋण येणार आहे. म्हणजे आपण चिन्ह विसरून गुणाकार करू शकतो आणि आलेल्या गुणाकाराला चिन्ह द्यायचं आणि कसं द्यायचं ते ह्याच्यावरून ठरवायचं. आता हा नियम कळल्यानंतर समजा मी तुम्हाला असं विचारलं की 10 ऋणसंख्यांचा गुणाकार केला, कोणत्याही 10 ऋणसंख्या असतील, संख्या कुठल्या आहेत ते माहिती नाही, कोणत्याही 10 ऋणसंख्या घेतल्या आणि त्यांचा गुणाकार केला तर उत्तर धन येईल का ऋण? तर 10 ही समसंख्या आहे म्हणजे उत्तर येणार आहे धन. समजा मी 99 ऋणसंख्यांचा गुणाकार केला, कोणत्याही संख्या असतील, सगळ्या ऋणसंख्या आहेत, अशा 99 संख्या घेतल्या आणि गुणाकार केला तर उत्तर धन येईल का ऋण? तर उत्तर ऋण येणार आहे, कारण 99 ही विषम संख्या आहे. तर या नियमामुळे आपल्याला सांगता येईल कितीही संख्यांचा गुणाकार केला तर त्या गुणाकाराचं जे उत्तर येईल त्याचं आपल्याला चिन्ह सांगता येईल. आता आपल्याला माहिती असलेलाच आपण अजून एक नियम बघणार आहोत, उजळणी म्हणून बघणार आहोत, तो म्हणजे गुणाकार कोणत्याही क्रमाने करता येतो. आपल्याला माहिती आहे की आपण जेव्हा पाढे म्हणतो 10 पाचे 50 असतात, किंवा जेव्हा आपण 5चा पाढा म्हणतो तेव्हा 5 10 पण 50 असतात. म्हणजे 10 5 वेळा घेतले काय आणि 5 10 वेळा घेतला काय, 10ला 5ने गुणलं काय आणि 5ला 10ने गुणलं काय, उत्तर 50 येतं. हे जसं धनसंख्यांच्या बाबतीत खरं आहे तसंच ते ऋणसंख्यांच्या किंवा एक ऋण एक धन अशा संख्यांच्या बाबतीत पण खरं आहे की तुम्ही गुणाकार कोणत्याही क्रमाने करू शकता. मग आपण आत्ता हे कशासाठी आठवलं की गुणाकार कोणत्याही क्रमाने करता येतो, तर त्यामुळे हे लक्षात ठेवल्यामुळे आपण गुणाकार करताना संख्यांचा क्रम बदलू शकतो आणि गुणाकार सोपा करता येतो आपल्याला. तर आता आपण असं बघणार आहोत की सोपं करून घेऊन कसा काय गुणाकार करायचा. जेव्हा दोनहून जास्त संख्या असतात अशा वेळेला तो गुणाकार कसा सोपा करायचा आणि कसं काय गणित सोडवायचं. पहिलं उदाहरण आहे ऋण 5 गुणिले ऋण 27 गुणिले ऋण 2. कधीकधी हे गणित कंस नसताना बिन कंसाचं पण लिहिलेलं असतं असं ऋण 5 गुणिले ऋण 27 गुणिले ऋण 2. दोन्ही गणितांचा अर्थ एकच आहे, गणिताच्या अर्थामध्ये काही फरक नाही, कंस असला काय आणि नसला काय. आता याच्यामध्ये 27ला 5ने गुणण्याऐवजी काही सोपं करता येईल का? तर समजा मी क्रम असा बदलून घेतला, मी जर आधी 5 आणि 2चा गुणाकार केला आणि नंतर त्याला 27ने गुणलं तर मला जास्त सोपं जाईल, बरोबर आहे? म्हणजे मी आधी ऋण 5 आणि ऋण 2चा गुणाकार करणार. 5 दुने 10 आणि ऋण ऋणाचा गुणाकार आलेला आहे धन, म्हणजे तो आला धन 10 आणि धन 10ला मी ऋण 27ने गुणणार आहे. आता 27 गुणिले 10 म्हणजे झाले 270. एक धनसंख्या एक ऋणसंख्या म्हणजे उत्तर येणार आहे ऋण 270. आता इथे मी प्रत्येक गुणाकार करताना चिन्हाचा विचार केला. मी असा विचार केला की ऋण 5 गुणिले ऋण 2 म्हणजे धन 10 होतात का कसे होतात. त्याच्याऐवजी मी हाच गुणाकार चिन्ह विसरून करू शकले असते. म्हणजे कुठल्याही संख्येला चिन्ह आहे हे विसरून जायचं, प्रत्येक संख्येकडे बिन चिन्हाचं पाहायचं आणि 5 दुने 10 करायचे. मग 10ला 27ने गुणलं की उत्तर आलं 270. आणि हे जे गणित होतं या गणितामध्ये मूळच्या 3 संख्या होत्या आणि तिन्ही ऋण होत्या आणि 3 हा विषम अंक आहे, म्हणजे विषम संख्या घेतल्या, 3 संख्या घेतल्या आपण ऋण, याचा अर्थ उत्तर ऋण येणार आहे. त्यामुळं मग मी चिन्ह विसरून गुणाकार करून शेवटी 270ला ऋणचिन्ह देऊ शकले असते. आता आपण पुढच्या उदाहरणामध्ये असं करणार आहोत. पुढचं उदाहरण आहे ऋण 4 गुणिले 10 गुणिले ऋण 8. आता आपण चिन्ह विसरून जाऊया. चिन्ह विसरलं की आपले अंक होतील 4, 10 आणि 8. 4 10 40, 40 गुणिले 8. 40 गुणिले 8 झाले म्हणजे 8 चौक 32, 320 उत्तर आलेलं आहे. आणि माझ्या मूळच्या उदाहरणामध्ये 2 संख्या या ऋण होत्या, 2 हा सम अंक आहे म्हणजे माझं उत्तर धन येणार आहे, म्हणजे उत्तर आलं धन 320. तुम्ही या गणितामध्ये क्रम बदलू सुद्धा शकला असतात. 4ला 10नी गुणण्याऐवजी 4ला 8नी आपण आधी गुणू शकलो असतो. 4 8 32, 32 गुणिले 10 320. पुन्हा एकदा 2 ऋणसंख्या आहेत म्हणजे उत्तर धन येणार आहे, म्हणून उत्तर आलं धन 320. तर इथे मी बघा काय केलं आहे की चिन्ह विसरून मी गुणाकार केला आहे आणि गुणाकाराला सगळ्यात शेवटी आपण जे नियम शिकलो त्यानुसार चिन्ह दिलेलं आहे. पुढचं उदाहरण आहे 3 गुणिले ऋण 6 गुणिले ऋण 2 गुणिले 8 गुणिले ऋण 20. आता या उदाहरणामध्ये किती ऋणसंख्या आहेत? 1, 2, 3. 3 संख्या ऋण आहेत. धनसंख्या मोजायची गरज आहे का? नाही आहे. धनसंख्या मोजायची गरज नाही आहे. जेव्हा धन आणि ऋण अशा सगळ्या संख्या एकत्र घेऊन आपण गुणाकार करतो, त्या गुणाकाराचं जे उत्तर येतं त्या उत्तराचं चिन्ह हे गुणाकारामध्ये किती ऋणसंख्या आहेत त्याच्यावरनं ठरतं. धनसंख्या मोजायची गरज नाही.
आता इथे किती ऋणसंख्या आहेत? तर इथे 3 ऋणसंख्या आहेत. 3 म्हणजे विषम ऋणसंख्या झाल्या, म्हणजे उत्तर ऋण येणार आहे. मग मी आधीच इथे ऋणचिन्ह देऊन ठेवते आणि जे काही गुणाकाराचं उत्तर येईल ते मी ऋणचिन्हाच्या पुढे लिहिणार आहे. मग आता गुणाकार करूया, चिन्ह विसरून गुणाकार करूया. आता या संख्यांकडे पाहून मला असं वाटतंय की मला आधी 6, 2 आणि 8 यांचा एकत्र गुणाकार करणं जास्त सोपं जाईल. 6 दुने 12, 12 8 96, म्हणजे मी गुणाकार लिहिणार 3 गुणिले 96 गुणिले 20. आता 3चा आणि 20चा गुणाकार केला तर 20 त्रिक होतात 60, म्हणजेच मला करायचं आहे 96 गुणिले 60. मग आता मी 96ला 6ने गुणलं की जे उत्तर येईल त्याच्यापुढे एक शून्य देणार. 96ला 6ने गुणल्यावर येतात 576, म्हणजे माझं उत्तर येणार आहे, गुणाकाराचं उत्तर येणार आहे 5760. हे उत्तर हे चिन्ह विसरून केलेला गुणाकार होता आणि मी वरती आधीच चिन्ह लिहून ठेवलं होतं. माझ्याकडे 3 ऋणसंख्या आहेत म्हणून मला माहिती होतं उत्तर ऋण येणार आहे. आता त्या चिन्हापुढे मी हे गुणाकाराचं उत्तर लिहिलं की माझं उत्तर आलं, म्हणजेच माझं उत्तर आलं ऋण 5760. आता पुढचं उदाहरण आहे 12 गुणिले ऋण 13 गुणिले ऋण 14 गुणिले ऋण 15 गुणिले 0 गुणिले ऋण 16 गुणिले 17. आता या उदाहरणामध्ये किती ऋणसंख्या आहेत? 1, 2, 3. गरज आहे का मोजायची ऋणसंख्या? या गणिताचं उत्तर धन येणार आहे का ऋण येणार आहे याच्यासाठी ऋणसंख्या मोजायची गरज आहे का? इथे ऋणसंख्या मोजायची गरज नाही आणि 12, 13, 14 अशा सगळ्या मोठ्या मोठ्या संख्यांचा गुणाकार करायची पण गरज नाही आहे, कारण या उदाहरणामध्ये शून्याने गुणलं आहे. शून्याला कशानेही गुणलं की उत्तर शून्य येत असतं, म्हणजे आपलं उत्तर येणार आहे 0 आणि शून्याला चिन्ह नसतं, शून्य धनही नाही आहे ऋणही नाही आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला किती ऋणसंख्यात बघायची आणि उत्तराला ऋण का धन चिन्ह येतं आहे याची काळजी करायची गरज नाही आहे. आपलं उत्तर आलेलं आहे 0. गंमत म्हणून फसवण्यासाठी हे गणित टाकलं होतं. लक्षात ठेवा, 0 कुठल्याही कितीही मोठ्या उदाहरणामध्ये आला गुणायला की उत्तर येतं 0.